हाय माधुरी, म्हणलं झोपली वाटतं. कोल्हापूरला गेलतो, अगस्त्य पण गेलाय बाहेर जरा. म्हणलं घ्यावी दोन लाईक. धन्यवाद. आता टोप कुठे गेलं ग ते? कशा आहात? बरे आहे, बरे आहे. कोल्हापूरला गेलतो, डोसा खाऊन आलो. सकाळी शेवया शेवयाचं उपीट खाल्लंय, त्यामुळं काय जेवलो काय नाही. अगं बाई गं. लाईव्ह घेऊ का नको, घेऊ का नको विचार करत होते, पण म्हणलं घ्यावे जरा वेळ. तीन लाईक झाले बाबा, तिसरं लाईक. टोप टोप यूट्यूब त्या त्यांनी घेतला का? गेलो होतो जरा अगस्त्याचं काम होतं म्हणून गेलतो कोल्हापूरला. पाण्याची बाटली आणायची होती त्याला, बाटली तेवढी आणली मेटलची. तीन लाईक झाले. बोला कोण कोण आहे. जेवण झाले का? जेवलेच नाही अगं, ते डोसा खाऊन आले, पोटच भरलं त्यांनी, त्यामुळे काय खाल्लंच नाही. बाहेरनंच खाऊन आलोय. इकडं आले की जातो दोघी सासू सुना फिरायला. प्रत्येक गेला कामाला, सासू सुना गेला फिरायला. तू काय खाल्लं माधुरी? पाच जण आहे, टुकू टुकू बघायला लागले पाच जण. थोड्या वेळ घ्यावी म्हणलं. बघ इकडनं कोण बदाम उडवायला लागले, काय काय उडवायला लागले. धन्यवाद धन्यवाद. हे पण चॅनल मोनो हो दे माझं, आता काय मोनोच म्हणायचं. तू काय जेवलीस माधुरी? लय हवा आमच्याकडं, लय हवा. मी मेथीची थालीपीठ, शेवळ्याची खीर. हा का? उद्या उपवास असेल माधुरी? काय बरं वाघाटी माधुरी, ते उपवास सोडायला बघ, म्हणजे एकादस धरली का नाही, मग दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो का नाही, दुवास दुवादस असते दुसऱ्या दिवशी. तर ते वाघाटीचं एवढं फळ असतं, पंधरा रुपयाला एक वाघाटी, लिंबू एवढं वाघाटी पंधरा रुपयाला, पंधरा वीस रुपये. हो मावशी उपास आहे. हा, वीस रुपयाला एक वाघाटी. रवी माधुरी व्हिडिओ पा माझा कसा आहे. माधुरी ताई म्हण, देऊ का एक सटका ठेवून? माधुरी ताई म्हण.
आणि कमेंट डिलीट करू नको आता, नाही दणकं बसतील. कमेंट डिलीट करू नको. माधुरीताई आम्ही पण वरणबट्टी करतो उपास सोडायला. हा ना, इकडं कोल्हापूरला काय पद्धत आहे, ते वाघाटीची भाजी करायची. हाय दादा, स्वागत आहे आपलं. कसे आहेत दादा? सत्यजित दादा चॅनल मोनो झालं का तुमचं? लई दिवसाने आले सत्यजित दादा, कसे आहेत हो सत्यजित दादा? कसे आहात? ब्ल्यू दे माधुरीला. तू गप्प बस. वरणबट्टी माधुरी म्हणू नको, नाही तर रवी तुला ढगात घालून मी. हा वरणबट्टी मस्त आहे ताई, तुम्ही मी पण बरे आहे. हा रवी खरा आहे का खोटा आहे याच्याकडं बघू का? या रवीकडं माधुरी ह्या रवीला बघू का ग? माधुरी ह्या रवीला बघू काय मला सांग. फेक I D असेल मावशी. घालू का गोळी? माधुरी घालू का गोळी सांग मला. माधुरी माधुरी म्हणायला लागलाय, तुला घालू का गोळी त्याला? माधुरी ताई व्हिडिओ पहा मावशीचा आणि रवीचा. घाला गोळी. निळा द्या मावशी. हा देते देते. घाला गोळी. हा तेच ना, माधुरी माधुरी करायला लागलाय म्हणून म्हणलं ह्याच्या काही ह्याला गोळीच घालायला लागल. माधुरी बघ जरा कोणी. रवी कांबळ्याच्या फेक आयडी आल्या सरड्यापा. ऐकायला रवी व्हिडिओ कसा बनवला आहेस मावशी? तर मावशी कंप्लीट कर ह्याच्यावर, नको घालू. बरं बरं. ऐकायला रवी व्हिडिओ कसा बनवला आहेस मावशी? तर मावशी कंप्लीट कर ह्याच्यावर. हा का कोण आहे श्याम बगरे, जरा चेक कर कोण आहे हा. सरड्याप्पा स्वागत आहे आपलं. घाला गोळी. गोळी घालते म्हणून तर तुझ्या व्हिडिओ तुझ्या व्हिडिओ बनवला आहे. आता काय करायचं? आता माझ्यावर व्हिडिओ बनवला मावशी, फेक I D आहे, घाल गोळी त्याला. तोच आहे रवी. फेक आहे म्हणती माधुरीन, म्हणतो तोच आहे रवी. माझ्यावर व्हिडिओ बना. जरा दमाने घाला पण गोळी मारून जायतो. तुमच्या व्हि तुमच्यावर व्हिडिओ केला आहे. आता काय करायचं तरी? शंभर कंप्लीट कर. श्याम बघ आता हा कोण आहे. माधुरी तो व्हिडिओ घे आणि माझ्या मला व्हॉट्सअपला टाक. काय व्हिडिओ बनवलाय बघू दे मला. बनवा माझ्यावर व्हिडिओ बनवा, बनवा तुम्ही बनवा. मीच मोकळी प दिसते तुम्हाला माझ्यावर व्हिडिओ बनवायला. आता तुला रे काय केलं मी? तुला रे काय केलं मी? आ करा व्हिडिओ, करा करा आणि करा Minaxi Burudला व्हायरल करा. मीनाक्षी बुरुडवरती व्हिडिओ आणि करा व्हायरल मीनाक्षी बुरुडला. माधुरी कोण आहे हा रवी? किती व्हिडिओ आहेत माधुरी याच्या चॅनलवरती? शंभर कंप्लीट करा.
श्याम कसला बनव माधुरी ताई व्हिडिओ दोन्ही पण पहा. हा मग ते तुझा वॉच टाईम वाढू दे तिने. लाईक डन, स्वागत आहे आपलं. देवानंद दादा स्वागत आहे आपलं. कोण होतं रे श्याम हा? त्या ताई भेटल्या होत्या ना हो तुम्हाला निशा ताई. हो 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 झाले का मावशी जेवण? हो हो फेक आयडिया आहे मावशी, नालीतला किडा आहे तो. बरं झालं मग, बरं झालं. माझ्यावर व्हिडिओ बनवलाय का आता त्याने? बनवा Minaxi Burudला करा व्हायरल, करा व्हायरल, करू दे माझ्यावर. कुणाला कुणा कुणाला वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे माझं नाव घेऊन करू दे, तिकडे जाऊ दे, करू दे, होऊ दे Minaxi Burud व्हायरल. करा Minaxi Burudला अजून तिच्यावर व्हिडिओ करा, तिच्यावर अजून व्हिडिओ हां करा. तुम्ही आणि रवी काय रे देवा, तरी नालायक माणसं आहेत, काय करायचं तरी. मीनाक्षी ताई तुम्ही कुठून आहात? मी कोल्हापूरवरून आहे दादा, कोल्हापूरवरून, कोल्हापूर कोल्हापूर. आता सायबर कंप्लेंटच करते मी, काय पण होते. मला लय लोक त्रास द्यायला लागलेत, लय लोक त्रास द्यायला लागलेत. मी आता सायबर कंप्लेंटच करणार आहे. आग लागू दे त्या यूट्यूबला तिकडं. आणि निशाताई, सत्यजित दादा माझं गाव आणि निशाताईचं गाव तिकडं गाव खेडला आहे. हाय पिका पुके. सत्यजित दादा माझं प्रॉपर गाव पुण्याचं आहे आणि निशाताई पण पुण्याचीच आहे, तिचं माहेर आहे तिकडं. मावशी लोक भरपूर जळायला लागले. आता तूच बघ, त्याची आई ते धंदे करत असेल म्हणून तो तसं करतो. अच्छा हो का? हा सत्यजित दादा, निशाचं माहेर आणि माझं गाव तिकडंच आहे पुण्याला. यूट्यूब बंद करलस कर करलीस. हम्म. काय आता माधुरी या लोकांना करायचा, कसा होत आला या लोकांना. करू दे, काय करायचे लोकांना करू दे, तिकडे जाऊ दे, नालायक कुठली. आता काय करायचं श्याम मला सांग. मावशी लोक भरपूर जळायला लागले. आई काय झालं, काय झालं आता काय सांगू, काय झालं ते काय सांगू श्याम, काय करू मी सांग आता. नमस्कार मावशी, हाय समाधान. अरे समाधान, ते रवी कांबळेची फेक आयडी आली होती, माधुरीने तो व्हिडिओ टाकला. काय सायबर कंप्लेंट. माधुरी मावशी नमस्कार, सायबर कंप्लेंटच करणार आहे आता मी. जाऊ द्या ताई, बाराचे असतात ते. समाधान दादा बघितले का आता? क असं त्याचे दादा जरा तरी निर्लज्जाचा काही सीमा आहे का नाही लाजेची? काय लाजबीज काय कुठं वाटून खाली काय लोकांनी? हा कुठं वा ठेवले लाज लोकांनी गटुडं बांधून? हा एवढा निर्लज्जपणाचा कळस असतो काय लोकांचा? एवढी निर्लज्ज झाली लोक का पारच लाज बांधून पार आड्याला ठेवली. हा, एवढे तर मी तर कुणाला बोलत नाही सत्यजित दादा, एवढं घाण. हो बघितला. निर्लज्जाची काहीतरी सीमा असती. तो पा मुसळधार पाऊस आहे ना, त्याची ती फेकायडी असेल समाधान. तो मुसळधार पाऊस हो ना. ताव काय करायचं सत्यजित दादा असल्या ह्या लोकांना काय करायचं मला सांगा. ह्या लोकांना मी सायबर कंप्लेंटच करणार आहे आता. मरू दे, मला लय लोकांनी त्रास दिलाय आता. सगळ्यांनाच काय व्हायचं ते होऊ दे तिकडे, जाऊ दे आता. माझंच काय व्हायचं ते होऊ दे आता. हा, एवढे भंगार लोक झालेत काय यूट्यूबवरती? हा, अरे ती बिहार लोक आहेत तिकडं, जा ना तिकडं, पडा जावं तिकडं. हा, कशाला येत आहे माझ्या लाईव्हला या असल्या भंगऱ्या बुंगऱ्या आयडिया घेऊन? हा, तुमच्या स्वतःच्या आईबापांनी नावं ठेवलं त्या आयडीने या ना तुम्ही आणि मग बोला मला काय बोलायचं ते. कपार नालायकपणाचा कळस घातला या लोकांनी. निर्लज्ज कुठली. काय बापांनी काही संस्कार दिल्यात का नाही? ताई तुला बोलताना विचार केला पाहिजे, निदान वय तरी बघा. नाही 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 नाही, वय तर बघायचं राहू देच बाजूला, पण आईबापाने काही संस्कार केलं ते दिसतं ना. तिकडे करा म्हणा काही बिहारीला. हा ना सत्यजित दादा, हा चांगल्या लोकांना कधी चांगली भेटत नाहीत माणसं. ही अशी भंगरी बुंगरी येतात कुठनं काय माहिती, ओवाळून टाकलेली. गप झोपले असते तर बरं झालं असतं. कधी कुणाचं घेणं नाही देणं नाही. आणि हे काय म्हणायचं, काय झालं सांग तरी. आता काय ते कुणी व्हिडिओ बनवलाय काय माहिती आता. बनवू दे, मरू दे तिकडं, आग लागू दे तिकडं. पण मी सायबर कंप्लीट करणार आता. लय झालं, आती झालं आता, आती झालं आता या लोकांचं. हां, नालायकपणा वाढला ह्या लोकांचा आता. सोडून दिलं सोडून दिलं ते लईच करायला आलेत. प पोरगं आलं की जातच आता सायबर कंप्लीट करायला. लय लोकांनी मला त्रास दिलाय. माझं पोरगं आलं की जाणारच आहे आता. कसला व्हिडिओ आता मला नाही मला नाही माहिती कसला व्हिडिओ येते, मी नाही बघितला. आता शंभर टक्के सायबर कंप्लेंट करणार सगळ्यांवरच मी. ज्यांनी ज्यांना मला ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ना त्यांच्या सगळ्यांचीच नावं घेऊन सगळ्यांना टाकणार आता. मरू दे जाऊ दे तिकडे. पुक्या पुक्के कोण आहे का यू आर एल आहे आता सायबर क्राईम होईल. कोण आहे तो? तुझं I P address, mobile address सर्वच निघेल म्हणा. मावशी लाज नाही त्यांना. आता काय करायचं माधुरी, मला तर अवघडच वाटायला आले बाई. हा, गप झोपले असते तर बरं झालं असतं, नसती लाईव्ह चालू केली तर. कुठनं ह्या लोकांना सुचतंय काय माहिती.
मला काय यूट्यूब सोडून ही लोक मला काय यूट्यूब सोडायला लावतात का? काय करतात ही लोक असं करून? हां, तुला तो माधुरी माधुरी म्हणत होता ना, तेव्हाच वाटलं होतं याला गोळी घालावी म्हणून. काय त्याच्याशी काय घेणं देणं आहे का माधुरी माझं सांग बरं. कोण होता आणि कोण नव्हता नाल्यातला किडा मला भाड्या. मावशी लाजा नाही त्यांना. हाय कॅटी. काय नाही अवघड आहे हे असे त्यांच्याबरोबर करेक्ट कार्यक्रम झाला. ग- राजू हा महाराष्ट्र आहे नंबर आहे toll free. Okay okay. Catty हा महाराष्ट्र सायबर सिक्युरिटीचा नंबर आहे टोल फ्री. ओके. माधुरीताई एस के हाय. मान दुखायला लागली बाई माहिती हे तर दुखतंय माझं कशाने कोणास. गप जो मी लाईव्ह बंद करणार ना, गप झोपून टाकणार आहे, मरू दे तिकडं. अर्धा तास घेणार आहे लाईव्ह. व्हिडिओ बघते ना काय टाकलाय त्या भाड्याने व्हिडिओ. काय झालं? अरे त्या राजू त्या एकाने व्हिडिओ बनवलाय कसला. एका ते रवी कांबळे म्हणून I D आली होती फेक I D, तिने कसला व्हिडिओ बनवलाय काय माहिती. काय लोक पिसाळ्यावानी करायला लागलेत काय माहिती. कुणी तुला नाही आला का video? Ravi Kamble, Ravi Kamble, fake Ravi Kamble, <coughs> fake fake. नको टेन्शन घेऊ. अरे टेन्शन घेऊ नको म्हणजे ती माधुरीने काय सांगितलं बघितलं ना? टेन्शन घेऊ नको म्हणजे माझा काय जीव नाही का? आ मला त्रास होत नाही. फेक कधी आला? आला होता सुरुवातीला, माधुरी माधुरी करत होता तेव्हाच मला ओळखलेला. थांब बघते. हा बघ दादा, पण मी सायबर कंप्लेंट करणार, माझ्याकडे स्क्रीनशॉट आहे. वाले व्हिडिओ बनवतात तसा म्हणजे तुला वाटतं माझ्यावर कसला व्हिडिओ बनवावा का लोकांनी? हां कॅटी कोण आहे? नंदू आहे, नंदू नंदू. माझ्यावर कसला व्हिडिओ बनवावा का लोकांनी? एवढी गई गुजरी आहे का मी? हां लोकांनी उठावून काय पण बोलावं का मला? अरे तुमच्या आया बहिणी काय आहेत का नाही तुम्हाला मला बोलायला? तुम्ही तुमच्या आया बहिणीला बोलताल का एवढं बेकार मला बोलायला लागलात खुशाल. आता तुला जो नंबर मागत होता तो आणि हा जो व्हिडिओ बनवला आहे त्याची कंप्लेंट कर बिनधास्त. बरं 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 बरं. कोण आहे तो येड्या बोकाचा? बघितला का तू कॅटी व्हिडिओ बघितला? मावशी निळं काढून घ्या, कर कंप्लेंट. हो आता बघितला. नंदू हाय. मला नाही दिसत, त्याला घातली गोळी. कॅटी तो आहे असाच सुनाट ते बिना आईबापाचा रस्त्यावरती पैदास. बघितलं ना आईबापांच्या नावाने किती घाण बोललं जातं मग. आ आता घाण घाण हुडी बनवल्यावर घाणच बोललं जाणार ना. बरोबर समाधान दादा. एस के सायबर का दिस दिसत ना दिसत ना. पोका हाय. नाही नाही मी आता सायबर कॅफे जाणारच आणि टाकणार कंप्लेंट आता, काय पण होऊ दे, जाऊ तिकडं. आता करणार कंप्लेंट, आता नाही गप्प बसणार मी, आता नाही बसणार गप्प. तू एवढं खालच्या लेवलला जाऊन कॅटी मी आता टाकणार, आता कंप्लेंट, आता पोरग्याला सांगणारच मी. माणूस पुढं चाललं ना का त्याचं पाय कसं मागं वडायचं ह्या लोकांच्याकडनं शिकावं असं आहे. कधी लोक कोणी पुढं जाऊन देणार नाही, फक्त पाय खेचायचं काम करतात ही लोक, असले लोक आहेत, फक्त पाय वडायचं काम. ठकूबाई एक I D आहे, त्या आय डीची पण कर कंप्लेंट. बरं बरं.
ओळखी ओळखीचाच असेल कुणी. हा मग ओळखीचाच की, बिगर ओळखीचा कशाला कोण त्रास देईल? बिगर ओळखीचा नाही कोण त्रास देणार. त्यांना काय घेणं का देणं आपल्याशी. आता पोरगं आलं की त्याला सांगणार आहे मी. पोरगं येईल आता माझं कामावरून. झाली का झोप? क्रांतीताई झोपणारच होते, कालच त्यांनी I D काढली आहे. क्रांतीताई आता लाईव्ह बंद करणारच आहे मी, मी नाही ठेवणार लाईव्ह. ठकूबाई तर पातळ सोडून घेईल बोलत होती दुसऱ्या लाईव्हवर. हा ना, त्रास देत आहे मीनाक्षी ताई. हा ना क्रांतीताई, काय करायचं क्रांतीताई ह्या लोकांना कुठं घालायचं? आणि ती लाईव्हवाली दन दन हसत होती. काय करावं मला काय सुचना झालं हो. तुझीच पोरगी. हा तिने बोलायला लागत होतं ना, तिने बोलायला लागत होतं तू अशी का बोलतीस म्हणून. तिने बोलायला लागत होतं. अवघड आहे रे देवा. तिला सगळ्यांची गरज आहे. होय हो, कालच तिने तेव्हाच त्याला बोलायला होतं तू अशी का बोलतीस त्यांना म्हणून. काय झालं अहो क्रांतीताई? जाओ हो जा हो जो असेल तो त्याची आई. हा का माधुरी? क्रांती मावशी नमस्कार. आईबापांचा कसा उद्धार होतोय मग असं केल्यावर? माझ्या लाईव्हला या. शिवाजी दादा काय सांगू तुम्हाला, एक फेक फेक I D त्रास द्यायला लागले आता. Fake I D fake I D fake I D fake I D त्रास द्यायला लागले. Fake I D. Me online complete करतो त्या व्हिडिओची. कर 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 श्याम, कर कर. ऑनलाईन होत असले तर ऑनलाईन कंप्लीट कर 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 श्याम, लय बरं होईल केलं तर. कर कर. ऑनलाईन होत असला होत असले तर कर श्याम, कर. दोन व्हिडिओ आहेत. हा कर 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 कर, बिंदास कर, बिंदास कर. मला बोलवलं तर बोलू दे, मी जाईल. मला बोलवलं तर मी जाईल. कर तू, कर कर.
ऑनलाईन होते ना, कंप्लीट कर. अहो तर रवी कांबळ्याची फेक I D आली होती, रवी कांबळ्याची. कोण होता काय माहिती, नालेतला किडा आला होता कुठनं वाहत वाहत. कोण होतं काय माहिती आहे, कोण काय माहिती कोण आहे आता, काय माहिती आता. फेक I डीच्या मागं कोण असतं काय कळत नाही ना दादा. काय बोलायचं होतं मावशी मी काय बोल, अगं तू म्हणायचं होतं ना, तू काय असं म्हणती लुगडं सोडून घेतो म्हणून, असं म्हणायचं होतं ग. तू काय असं लुगड्यांवरनं बोलती कोमल, आता तू काहीच बोलू नको, लई झालंय आता. इथं ते कुणी व्हिडिओ बनवलाय ना त्याचं एक झालंय आता, तू काय आता बोलू नको. तेच ते नाही का म्हणत होती लुगडं सोडून घेते म्हणून, तू म्हणायचं होतं ना का तिला अशी बोलतीस म्हणून. कोणाच्या नावाने, फक्त मला ठोकबाईची लिंक पाहिजे. ठोकबाईची लिंक शोधावी लागेल आता. कोणाच्या नावाने आहे? रवी कांबळे, रवी कांबळे, रवी कांबळे. जर माझ्याबरोबर कोणी भांडणच करत नाही तर मी का भांडू? नाही नाही, ती कुणाचं लुगडं सोडून घेणार होती, कुणाचं लुगडं घेणार होती सोडून मला सांग फक्त. तुझ्याबरोबर नाही कोणी भांडत, पण कुणाचं लुगडं घेणार होती सोडून ते सांग मला. जाऊ दे मावशी, नको बोलू. वैताग आला बाबा मला तर खरंच आता. एवढा माझ्यावरती घाण व्हिडिओ बनवला जायला असं वाटलं पण नव्हतं मला. नको भांडू कोमल, नको भांडू कोणासंग, नको भांडू, जाऊ दे मरू दे तिकडं. पण आता काय बोलू पण नको मला खरंच. आता त्या त्या रवीच्या आय डीचाच मला आता टेन्शन आलं आहे. मी आता चार मिनटं लाईव्ह ठेवून बंद करून टाकणार आहे. या अर्धा तास होऊ दे, बंद करणार. भाऊ मी का भांडू तिला? नको भांडू, नको भांडू, नको भांडू, नको भांडू का, नको नको भांडू, नको नको भांडू, तू नको भांडू. काय बोलायचे ते बोलू दे, जाऊ दे तिकडं. काय बोलायचे ते बोलू दे, नको भांडू तू. बोलू दे काय बोलायचे, कुठं आता बोलल्याने मला भुकं पडणार आहेत, नको काय बोलू. मला फेसबुकवर एक फेक I D आली होती अगोदरच, काय कमी आहे का? नको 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 बोलू, काय नको बोलू, नको. आता लुगडं फेडून घेतो म्हणलं होती काय थोडंच माझं लुगडं लगेच घेणार आहे काय? आपण कसं आहे, मी कशी आहे मला माहिती आहे ना. बाकीच्यांना काय बोलायचे बोलू दे तिकडे, जाऊ दे. बाकीच्यांना काय बोलायचे बु काय बुकायचे बुकू दे तिकडे, जाऊ दे. मग तुम्ही तर बोलले की बोलायला पाहिजे होतं. आता ती म्हणली म्हणून मी म्हणलं तुला, ती म्हणली ना का लुगडं फेडून घेते म्हणून, मग घे म्हणायचं. जाऊ दे आता माझ्या तोंडातून गेलं, जाऊ दे तिकडं. मला माफ कर बाई, माझ्या तोंडातून गेलं.
जाऊ दे, मरू दे तिकडं. गेलं माझ्या तोंडातून, माफ कर बाई मला, नको काय बोलू. बोलले की बोलायला बरं, मी म्हणलं चुकलं माझं, नको काय बोलू. ठोकोबाईने तुला काही बोलायलाच नाही. नाही बोलले, फक्त लुगडं सोडून घेणार होती माझं. ते लुगडं देते मी तिला, तिला लुगडं देते माझं मी. त्याच्यात काय होते, माझं लुगडं दिल्याने काय फरक पडणार आहे मला. सुयोग दादा नमस्कार, माधुरीताई नमस्कार, समाधान दादा नमस्कार.